नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. P M A वायची सबसिडी होणार बंद. हो, ही बातमी खरी आहे. केंद्र सरकारकडून सामाजिक आरक्षण किंवा रिझर्व्ह कॅटेगरीसाठी सबसिडी नसते, त्यामुळे म्हाडाकडून सामाजिक आरक्षण बंद केला जाणार आहे आणि हे सामाजिक आरक्षण बंद केल्यानंतर सामाजिक आरक्षित गटांसाठी ही सबसिडी बंद होणार आहे. सामाजिक आरक्षण ते पण काही गटासाठी रद्द होणार, मग सबसिडी कशी मिळणार, यामागील कारण काय आहे आणि याबद्दलचं अपडेट दोन वेळा देण्यात आलेलं असून हे दोन्ही वेळचं अपडेट नेमकं काय आहे त्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या मंडळाची ज्यावेळेस लॉटरी येते, या लॉटरीमधील सर्व घरे ही वेगवेगळ्या आरक्षित गटामध्ये आणि खुल्या प्रवर्गासाठीही राखीव असतात. याचा मुख्य उद्देश हाच असतो की सर्व स्तरामधील सर्व सामाजिक आरक्षण गटामधील अर्जदारांना त्यांचं हक्काचं घर मिळावं. पण गेल्या काही दिवसापासून प्रधानमंत्री आवास योजनेतील आणि इतर घटकातील जी घरे आहेत ही घरे आरक्षण असल्यामुळे या गटासाठी अर्ज येत नाहीत आणि ही घरे तशीच्या तशीच विक्रीविना पडून आहेत. म्हाडाच्या लॉटरीमध्ये कोणकोणत्या आरक्षित गटासाठी ही घरे विखुरलेली जातात किंवा ही विभाजित केली जातात, यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जमाती, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, अंध व शारीरिकदृष्ट्या अपंग, संरक्षण दलातील किंवा सेवा सुरक्षा दलातील मृत झालेल्या सैनिकांचे नातेवाईक, यानंतर माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्ती, महाराष्ट्रातील मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे संसदेचे व विधानसभेचे आजी माजी सदस्य, म्हाडा कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांना पाच वर्षापेक्षा जास्त त्यांची सर्व्हिस झाली आहे असे कर्मचारी, राज्य शासकीय कर्मचारी व संबंधित मंडळ, महामंडळे इत्यादींचे कर्मचारी, तसेच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा समावेश, शासकीय निवासस्थानामध्ये राहणारे आणि जे तीन वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत किंवा अगोदरच सेवानिवृत्त झालेले आहेत असे केंद्र सरकारचे कर्मचारी, चित्रपट, दूरदर्शन, नाटक, तमाशा, आकाशवाणी या माध्यमातील कलाकार, तसेच परफॉर्मिंग आर्टिस्टशी संबंधित असलेले कलाकार, यामध्ये चित्रकार, शिल्पकार, गायन व वाद्य करणारे गवई, नर्तक, कारागीर, कवी, कव्वाल व नकलाकार यांचा समावेश आहे. आणि या सर्वांसोडून एक ओपन प्रवर्ग म्हणजे जो सर्वसाधारण जनता, अशा प्रकारची ही सर्व घरे वेगवेगळ्या गटामार्फत विखुरली किंवा विभाजित केली जातात. पण मागील काही वर्षापासून ही घरे शिल्लक राहत आहेत, कारण त्यासाठी आरक्षण असतं आणि त्या आरक्षण गटासाठी अर्ज येत नाहीत, कारण घरांच्या किमती या न परवडणाऱ्या असतात किंवा अर्ज त्या आरक्षण गटातील व्यक्ती करत नाही, त्यामुळे ही घरे तशीच्या तशीच पडून आहेत. ही सर्व घरे आरक्षण मोडून जर खुल्या प्रवर्गामध्ये जर ॲड करण्यात आली तर गरजूंना त्याचा फायदा होईल आणि त्यांना सबसिडी मिळवता येईल. याबद्दलचं वृत्त हे लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये जानेवारी वीस आणि एकवीस जानेवारी या दोन दिवशी वेगवेगळं अपडेट देण्यात आलेलं होतं. यामधील वीस जानेवारीला काय अपडेट होतं तर पी एम ए वायमधील घरांसाठीचे सामाजिक आरक्षण लवकरच रद्द, म्हाडाकडून धोरणात्मक निर्णयासाठी हालचाली सुरू, केंद्र सरकारच्या नियमानुसार निर्णय, असं म्हाडाकडून सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर लगेच एकवीस जानेवारीला पी एम ए वायमधील घरांसाठीचे सामाजिक आरक्षण लवकरच रद्द, म्हाडाकडून धोरणात्मक निर्णयासाठी हालचाली सुरू, असं हे वृत्त होतं. आपण आता हे सविस्तर पाहूया. केंद्र सरकारच्या योजनेत कुठेही या घरांची विक्री सामाजिक आरक्षणानुसार केली जात नसल्याचे म्हणत यासंबंधीचा अंतिम निर्णय घेण्याची तयारी मंडळाने सुरू केलेली आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाच्या कोकण मंडळासह इतर मंडळाकडून राज्यभर ग्रामीण व शहरी भागात घरांची निर्मिती केली जात आहे. तर या घरांची विक्री म्हाडाच्या घर वितरण पद्धतीने सोडत प्रक्रियेने केली जात आहे. अशावेळी कोकण मंडळातील सामाजिक आरक्षणातील घरे मोठ्या संख्येने विक्री वाचून रिक्त राहत आहेत. त्यामुळे आता मंडळाने पी एम ए वाय योजनेतील घरांसाठीचे सामाजिक आरक्षण काढण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. केंद्र सरकारच्या योजनेत कुठेही या घरांची विक्री सामाजिक आरक्षणानुसार केली जात नसल्याचे म्हणत यासंबंधीचा अंतिम निर्णय घेण्याची मंडळाने तयारी सुरू केली आहे. आर्थिक व सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकाला परवडणाऱ्या दरात देण्यासाठी म्हाडाच्या सात विभागीय मंडळाकडून घरे बांधली जातात. तर या घरांचे योग्य वितरण व्हावे यासाठी म्हाडा कायद्यात अनेक तरतुदी करण्यात आल्या असून या तरतुदीनुसारच घरांचे वितरण करणे बंधनकारक आहे. त्यानुसार सोडतीद्वारे या घरांचे वितरण केले जाते. तर घरांच्या सोडतीतील काही घरे पंधरा प्रकारच्या प्रवर्गासाठी राखीव ठेवली जातात. अनुसूचित जाती, नवबौद्ध, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती या चार प्रवर्गाच्या आरक्षणांचाही समावेश आहे. म्हाडाच्या कायद्यातील याच तरतुदीनुसार कोकण मंडळ, पुणे मंडळ आणि इतर मंडळाकडून पी एम ए वायमधील घरांची विक्री केली जाते. सामाजिक आरक्षणासह इतर घटकांसाठी आरक्षण ठेवले जाते. मात्र मागील काही वर्षापासून कोकण मंडळाच्या सोडतीतील पी एम वायची घरे मोठ्या संख्येने रिक्त राहत आहेत. महागड्या घरांसह अन्य काही कारणे यामागे असल्याचे म्हटले जाते. पण ही घरे रिक्त राहत असल्याने कोकण मंडळाची चिंता वाढली आहे. घरे विकण्यासाठी नवी शक्कल मंडळाकडून लढवल्या जात आहेत. विविध पर्यायाद्वारे घरांची विक्री केली जात आहे. प्रथम प्राधान्याअंतर्गत घरांची विक्री केली जात आहे. मात्र त्यानंतरही घर विक्रीला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचे चित्र आहे.
त्यातही सामाजिक आरक्षणातील घरे विकली जात नसल्याची माहिती कोकण मंडळाचे मुख्य अधिकारी विशाल राठोड यांनी दिली. म्हाडा कायद्यानुसार सामाजिक आरक्षण वगळता इतर आरक्षित घटकातील घरांसाठी पत्रकार, कलाकार, स्वातंत्र्यसैनिक आदी अर्ज आल्यास या घरांचे वितरण सर्वसाधारण घटकाला करता येते. मात्र सामाजिक आरक्षणातील घरेही इतर घटकांना वा सर्वसाधारण घटकाला देता येत नाहीत. पण चार सामाजिक आरक्षण अंतर परिवर्तनीय आहे, म्हणजे या चार प्रवर्गातील रिक्त घरे आपापसात वितरित करता येतात. अशावेळी P M A Y योजनेतील सोडतीमधील आणि प्रथम प्राधान्यामधील सामाजिक आरक्षणातील घरे मोठ्या संख्येने रिक्त राहत आहेत. त्यामुळे आता सामाजिक आरक्षण पी एम ए वायच्या घरांसाठी रद्द करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुळात P M A Y योजनेच्या विक्रीसाठी केंद्र सरकारकडून कोणतेही प्रवर्गनिहाय आरक्षण नाही. आर्थिक आणि दुर्बल घटकांना प्राधान्य देण्याची तरतूद आहे, मात्र आरक्षण बंधनकारक नाही. मात्र म्हाडा सोडतीअंतर्गत पी एम ए वायची विक्री करत असल्याने म्हाडाकडून सोडतीचे सर्व नियम पी एम ए वायच्या घरांना लावले जातात. P M A Y आणि म्हाडा सोडत या दोन्ही वेगवेगळ्या योजना आहेत. त्यामुळे P M A वायच्या घरासाठीचे सामाजिक आरक्षणासह सर्व प्रकारचे आरक्षण रद्द करण्यात येणार आहे. इतर घटकांसाठीचे आरक्षण रद्द करण्यासाठी कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज नाही. पण सामाजिक आरक्षणासाठी अशी गरज आहे का याची पडताळणी करत लवकरच यासंबंधीचा अंतिम निर्णय घेणार असल्याचे राठोड यांनी सांगितले. त्यामुळे येत्या काळात पी एम ए वायमधील घरे सामाजिक आरक्षणाशिवाय विकली जाणार असून हा निर्णय कोकण मंडळासह इतर मंडळालाही लागू होण्याची शक्यता आहे.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.